नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? बाहेर व्यवस्थित ऊन आता दुबईला जाणवायला लागलेलं आहे, त्यामुळे सावलीत उभं राहून मला अक्षरशः ही क्लिप तुमच्यासाठी रेकॉर्ड करायला लागते. अर्थातच सगळ्यांना एक्साइटमेंट आहे रविवारची, त्याचं कारण भारत विरुद्ध न्यूझीलंड Champions Trophy 2025चा अंतिम सामना हा दुबईच्या स्टेडियमवरती रंगणार आहे. चांगली गोष्ट ही आहे, कोणाच्या मनात शंका नाही आहे, अरे सेमीफायनलला हे झालं, अरे लीग फेजमध्ये हे झालं म्हणून या दोन टीमला संधी मिळाली आहे. शंका कुशंकांना काही संधी नाही आहे. या स्पर्धेमध्ये ज्या दोन संघांनी सर्वोत्तम खेळ सातत्याने केला तेच दोन संघ भारत आणि न्यूझीलंड हे अंतिम सामन्यात आलेले आहेत. साखळी स्पर्धेमध्ये होय भारताने न्यूझीलंडला पराभूत केलेलं होतं, पण क्रिकेटमध्ये म्हणतात रात गई बात गई. मी त्याच्याबद्दलच बोलणार आहे, तुमच्या समोर प्रिव्ह्यू सादर करणार आहे, त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. गंमत आहे बघा, चॅम्पियन्स ट्रॉफी होणार, कुठे होणार, काय होणार, होणार का नाही, हायब्रिड मॉडेल होणार का, भारत पाकिस्तानला जाणार का, बऱ्याच गोष्टी अगोदर घडल्या आणि त्याच्यानंतर आता सगळ्या लीग मॅचेस, दोन उपांत्य फेरीच्या मॅचेस, हे सगळं होऊन आपण अंतिम टप्प्यावरती सुद्धा आलेलो आहे. भारताचा जो गट होता, लोकांना वाटलं तो सोपा होता, अजिबात सोपा नव्हता, कारण माझ्या मते बांगलादेश हा सुद्धा संघ विचित्र आहे, न्यूझीलंड तर उत्तमच आहे आणि पाकिस्तान आपला पारंपरिक प्रतिस्पर्धी आहे. भारताने ते सर्व अडथळे अगदी व्यवस्थितपणे पार पाडलेले होते. उपांत्य सामन्यात सुद्धा ऑस्ट्रेलियाला जबरदस्त हरवलेलं होतं, त्यामुळे अंतिम सामन्यात येत असताना भारतीय संघाची मान ताठ आहे आणि त्याचबरोबर आत्मविश्वास दुणावलेला आहे. न्यूझीलंड संघाने सुद्धा सातत्यपूर्ण कामगिरी करून दाखवलेली आहे. लीग फेजमध्ये त्यांनी जबरदस्त खेळ केला, फक्त भारताविरुद्धचा सामना गमावला, पण उपांत्य सामन्यामध्ये त्यांनी जे काही फटका दिलेला आहे बॅटनी दक्षिण आफ्रिकेला, त्याला तोड नव्हती. पहिली बॅटिंग करताना 350चा टप्पा त्यांनी ओलांडून दाखवला आणि नंतर बरोबर त्या धावसंख्येची राखण केली. हे जर का लक्षात घेतलं तर दोन्ही संघाची मुख्य भिस्त ही बॅटिंगवरती आहे, हे आपल्याला लक्षात घ्यायला लागतं. न्यूझीलंडची थोडीशी जास्त आहे, कारण लक्षात घ्या बॉलिंग भारताच्या कंपॅरिझनमध्ये त्यांची किंचित मला लंगडी वाटते, किंचित. त्याचं कारण भारताकडे एक ना दोन चार चांगले स्पिनर आहेत. न्यूझीलंडकडे मिचेल सँटनर हा एकच खरा मोठा हुशार अनुभवी दर्जेदार स्पिनर आहे. बॉलिंगमध्ये त्यांच्याकडे अजून एक त्यांना थोडीशी चिंता आहे आणि ते म्हणजे मॅट हेनरी, ज्यांनी साखळी सामन्यामध्ये भारताविरुद्ध 5 विकेट काढून दाखवल्या होत्या. तो उपांत्य सामन्यामध्ये थोडा दुखापतग्रस्त झालेला आहे. त्याच्या बॉलिंग शोल्डरला म्हणजे उजव्या खांद्यालाच दुखापत झालेली आहे. या सगळ्याचा परिणाम कसा होतो, तो खेळतो की नाही, किती जोरात खेळतो खेळला तर या सगळ्या गोष्टी बघायला लागेल. ती चिंता भारताला नाही आहे. भारताचे सगळे खेळाडू हे टकाटक आहेत. काल मी त्यांचा सरावसुद्धा पाहिलेला आहे अकॅडमीला जाऊन, तेव्हा कळलेलं होतं सगळ्यांच्या पायामध्ये चमक आहे, सगळ्यांच्या चेहऱ्यावरती उत्साह आहे, कॉन्फिडन्स पण आहे. काही विद्वान दर्शक जे आहेत आपले ते म्हणतात भारतीय संघ ओव्हर कॉन्फिडंट आहे.
अजिबात नाही, अजिबात नाही. सगळ्यांना माहिती आहे क्रिकेट हा खेळ किती अनिश्चिततेने भारलेला असतो. आपलं 50 ओव्हरच्या वर्ल्ड कपमध्ये काय झालं हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे कोण कोणाला गृहीत कशाला धरेल, कोण कशाला फाजील आत्मविश्वास करेल, अजिबात तसं काही होणार नाही आहे. अगदी त्या बाबतीत निश्चिंत राहा. भारतीय संघाचे काही फासे हे या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये चांगले पडलेले आहेत. खास करून विराट कोहलीला गवसलेला सूर ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट होती. दुसरी गोष्ट म्हणजे मोहम्मद शमीचं पुनरागमन. जसप्रीत बुमराह खेळत नसताना शमीवरती मोठी जबाबदारी होती, अपेक्षांचं ओझं होतं. त्या सगळ्याला शमी अगदी पूर्ण खरा उतरलेला मला दिसतोय. प्रत्येक सामन्यामध्ये त्यांनी दमदार बॉलिंग केली आहे. एकदा त्यांनी सुद्धा 5 विकेट काढून दाखवलेले आहे, हे आपण विसरायला नको. कॅचही त्यांनी एक चांगला पकडलेला होता, तोही मला विसरता येत नाहीये. आणि त्याचबरोबर आपले जे स्पिनर आहेत ते या स्पर्धेमध्ये अत्यंत अचूक टिचून मारा करतायत. मला वाटतं भारतीय संघाचं पारडं जे मला किंचित जड वाटतं ते एवढ्याच कारणासाठी की आपल्याकडे 4 स्पिनर आहेत. एक लक्षात घ्या, दुबई स्टेडियमची विकेट ही दरवेळेला थोडी थोडी बदलत राहिलेली आहे. ज्या विकेटवरती एक नाही 2 सामने तिथंच खेळवले गेले ते विकेट किंचित संथ झालेलं होतं, स्पिनरला थोडी जास्त मदत झाली. ज्या विकेट्स ताज्या होत्या, खेळपट्ट्या ज्या ताज्या होत्या त्याच्यावरती बॉल जरा मस्तपैकी बॅटवरती येत होता. आणि अंतिम सामन्याला अचूक मधली विकेट घेतली जाणार आहे, ती सुद्धा ताजी विकेट असणार आहे. ह्याचा अर्थ असा आहे की बॉलरचा फार मोठा बोलबाला या विकेटवरती नसेल असा माझा अंदाज आहे. बॉल थोडासा व्यवस्थित बॅटवरती येईल, नाणेफेकीचं महत्त्व तेवढं नसेल, जी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. नाहीतर अहो फायनल मॅचला काही अर्थच उरत नाही. नाणेफेक जिंका मॅच जिंका असा खेळ कोणालाच नको असतो. या मॅचला तसं होणार नाही आहे, कारण विकेट हे पूर्ण मॅचला आहे तसं राहील, थोडंसं इकडं तिकडं होईल. आता गंमत काय बघा, म्हणायला गेलं तर या विकेटवरती जो सुरुवातीला ताजेपणा असतो तो बॉलिंगला चांगला असतो, परंतु न्यूझीलंडची टीम ह्याचा विचार करणार नाही. त्यांना एकच माहिती आहे, भारतीय संघाला जर दडपणाखाली टाकायचं असेल, विजयाचा मार्ग शोधायचा असला तर उपाय एकच आहे, bat first, score big runs. मग भारताच्या बॅट्समनवरती दडपण वाढवा आणि मग आपल्या बॉलिंगमध्ये जे काही हत्यार आहेत ती वापरून त्यांना रोखायचा प्रयत्न करा. ही स्ट्रॅटेजी न्यूझीलंडची असणार. भारतीय संघाला ही चिंता नाही आहे. भारतीय संघाने पहिली बॅटिंग करून मॅच जिंकलेली आहे, भारतीय संघाने दुसरी बॅटिंग करून मॅच जिंकलेली आहे. भारतीय संघातल्या सर्व बॅट्समननी विविध वेळेला रन्स केलेले आहेत. मला वाटतं श्रेयस अय्यरनी दोनदा कडक बॅटिंग केलेली आहे, विराट कोहलीनी दोनदा कडक बॅटिंग केली आहे, शुभमन गिलनी पहिल्या 2 मॅचमध्ये केलेली आहे, अक्षर पटेलनी सातत्य दाखवलं आहे. थोडासा मागं पडला आहे तो आपला कप्तान रोहित शर्मा, आणि त्याच्या मनात सुद्धा प्रॅक्टिसच्या वेळेला मी पाहिलं त्याच्या चेहऱ्यावरती निग्रह दिसत होता की अंतिम सामन्यामध्ये काहीतरी त्याला चमत्कारिक करून दाखवायचं आहे. या सगळ्याचा विचार केला आहे, म्हणूनच मी म्हणतोय भारतीय संघाचं पारडं किंचित जड वाटतंय. ते त्यांचे सगळे बॅट्समन चांगल्या टचमध्ये आहेत आणि त्याच्याचबरोबर भारतीय संघाचा प्रमुख बॉलर मोहम्मद शमी हा चांगल्या लयीत बॉलिंग करतोय आणि 4 स्पिनर आपल्याकडे आहेत.
फायनल मॅच करता माझ्या मते भारतीय संघामध्ये बदल व्हायची शक्यता खूप कमी आहे. नाहीच, माझ्या मते होणारच नाही. सगळेजण तंदुरुस्त असले तर मला वाटतं संघात बदल रोहित शर्मा करणार नाही. न्यूझीलंड टीममध्ये मात्र एक बदल, हेनरी जर का दुखापतीतनं सावरला नाही तर कदाचित एक बदल केला जाईल. तो बदल निर्णायक ठरेल, कारण त्यांचा पुढचा बॉलर हा तेवढ्या तयारीनिशी येईल की नाही ही मला शंका आहे. कारण एकदम फायनल मॅचमध्ये येऊन बॉलिंग करायची, ज्यावेळेला ओरुक जो आहे दुसरा फास्ट बॉलर ताडमाड उंच, तो सुद्धा त्या मानाने इंटरनॅशनल क्रिकेटला नवखा आहे. या सगळ्या गोष्टीचा फायदा भारतीय संघाला घ्यायला लागेल. समोरच्या टीमवरती जर पहिली बॅटिंग आली तर हल्ला बॉल करायला लागेल. काय धमाल आहे बघा, गेल्या 14-15 मॅचेसमध्ये आपला कप्तान नाणेफेक हरत आलेला आहे. चांगली गोष्ट ही आहे, नाणेफेक हरतोय पण मॅच जिंकतोय. महत्त्व मॅच जिंकण्याला आहे, नाणेफेक जिंकण्याला नाही आहे. त्यामुळे भारतीय संघ हा विचार करत नाही आहे की आपण हे केलं तर काय होईल, ते केलं तर काय होईल, जे समोर येईल त्याला धडाडीने तोंड द्यायचं, अशा विचाराने भारतीय संघ पुढे जाणार आहे या फायनल मॅचमध्ये. गेल्या काही मॅचेसला या मैदानावरती प्रेक्षागृह खचाखच भरलेलं नव्हतं. या मॅचला खचाखच भरलेला असेल त्याचं कारण विकायला तिकीटं 5-7 हजार होती, त्याची चटणी 15 मिनिटात उडाली. बाकीची तिकीटं हे ICC agents आणि त्याच्याबरोबर प्रायोजकांसाठी राखून ठेवली गेलेली आहेत. अंतिम सामन्यासाठी भारतातनं नाही, इंग्लंडने नाही, अमेरिकेमधनं सुद्धा लोकं येत आहेत. उगाच बाता करत नाही आहे, माझे सख्खे मित्र आलेले आहेत. पुण्यातनं दोघं जण आलेले आहेत, लंडनहून एक मित्र येतो आहे. त्यामुळे या सामन्याचं वातावरण हे फायनल मॅचला साजेचं असेल या बाबतीत माझ्या मनात शंका नाही आहे. मी तुम्हाला कळवली विकेट कशी असायची शक्यता आहे, नाणेफेकीचं महत्त्व नाही आहे हे सुद्धा तुम्हाला सांगितलं. त्यांच्या कुठल्या महत्त्वाच्या खेळाडूंकडे लक्ष द्यायला पाहिजे, केन विल्यमसन, राचिन रवींद्र, सँटनर, हे मी तुम्हाला सांगितलं. भारताच्याबद्दल बोललो. आता मला जाणून घ्यायचं आहे तुमचं मत काय आहे. फक्त हे मत मांडत असताना आपली टीम फायनलच जिंकत नाही, आपलं हेच आहे, आपलं तेच आहे, नकारात्मक बोलू नका. जरी तुम्हाला टीका करायची असली जरूर करा, मुद्देसूद करा, भावनिकपणाने जाऊ नका, नकारात्मक विचारांनी जाऊ नका, एवढीच माझी विनंती आहे. त्यामुळे तुमचं मत आहे जरूर कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भारतीय संघाचा सराव परत एकदा चालू झाला आहे, त्यामुळे आता सराव बघतो, त्यातनंही काही अजून काही खास कळलं तर तुम्हाला नक्की कळवेन. बाय.